हाय हॅलो सगळ्यांना नमस्कार. तर तुमचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण बघतोय थ्री कारल्याला कापून त्यांना हळद मीठ लावून ठेवलेले आहे. तर चला मग सुरुवात करू भाजी बनवायला. आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर बघा हे चार कारले आहेत, तर ह्यांचं आपण वरचं हे काढून घेऊया आणि मग हे काढून दाखवते मग तुम्हाला.
कशाचा व्हिडिओ बनवला?
हे वरचं सगळं काढून घेतलेलं आहे मी. आता ह्यांना धुवून घेणार आहे. मी हे धुवून घेतलेले आहेत कारले. आता ह्यांना जरा थोडंसं पुसून घेऊया. पुसून घेतले. आता ह्यांना कापून ह्याचे तुकडे करून घेऊ, कापून घेऊया ह्यांना. तर आपण ह्या कारल्यांना कापून घ्यायचं. त्या कारल्यांचे असे तुकडे करून घेते आणि मग बोलते. मी सगळे कारले कापून घेतलेत. तर ह्याच्यातलं थोडं जाड जाड असं मोठं बी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर मी ह्यातलं सगळ्यांमधलं हे बी मोठं मोठं काढून घेते आणि मी मग बोलते. तर हे आपलं सगळ्या बी काढून झाल्यात ह्याच्या. तर ह्या बी आपण फेकूनच देणार आहे. दिल्यात. आणि आपण आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे मीठ आणि टाकणार आहे हळद. मीठ आणि हळद आपल्याला सगळी मिक्स करून घ्यायची, याला लावून घ्यायची. आणि हे मी रात्री करून ठेवते, मला उद्या सकाळी भाजी बनवायची ह्याची. तर मग हे असंच मी एका भांड्यामध्ये रात्रभर ठेवून देणार. पूर्ण मिक्स झालेले आहे, हळद आणि मीठ लावून घेतले. आता एका भांड ह्या भांड्यामध्ये आपण त्याला ठेवून देऊया. आणि हे असंच आपल्याला ठेवायचं आहे रात्रभर. हे रात्री आपण जे कारलं मीठ आणि हळद लावून ठेवलेलं ते हे, तर त्याला भरपूर असं पाणी सुटलेलं आहे. आपल्याला ह्यातलं सगळं पाणी आहे ते पाणी सगळं आपल्याला निथळून घ्यावं लागेल. ह्यातलं पाणी भरपूर आहे खाली सुटलेलं आहे. ह्याचं सगळं पाणी काढून घ्यायचं आपल्याला. एकदम मस्त असं एकदम दाबून त्यातलं पाणी सगळं काढून घ्यायचं. त्या कारल्यामधनं एवढं पाणी निघालेलं आहे आणि हे एवढं असं स चांगलं पाणी निथळून घेतलेलं आहे मी दोन वेळा त्यातून. तर आता हे पाणी आपण टाकून देऊया. आता आपल्याला हे शेंगदाणे आहेत एवढे ते भाजून घ्यायचेत. तर कढईमध्ये हे शेंगदाणे भाजायचेत. कढईमध्ये हे शेंगदाणे भाजून घ्यायचेत आपल्याला.
शेंगदाणे भाजलेले आहेत, आपण शेंगदाणे आता प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आपण आता तेल टाकून घेऊया. तेल आपल्याला कारले तळायचे त्यामुळे तेल थोडंसं जास्तच टाकायचं. कारले आहेत ते ह्यात टाकायचे आणि चांगले फ्राय करून घ्यायचेत आपल्याला मीडियम गॅसवर. चांगलं फ्राय होऊ द्यायचं त्याला. कारले इकडे फ्राय होतं तोपर्यंत आपण मिक्सर लावून घेऊया. तर इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये हे शेंगदाणे टाकायचे, थंड झालेत आता. सहा सात त्यात लसणाच्या पाकळ्या टाकायच्यात, थोडंसं जिरं टाकायचं आणि आपल्या अंदाजाने चटणी टाकायची, आपल्याला किती तिखट पाहिजे तेवढं. तेलामध्ये आपलं कारलं पण इकडं फ्राय होतंय, होत आलंय ते. तोपर्यंत आता आपण मिक्सर लावून घेऊया. तर आपण हे मिक्सरला बारीक करून घेतलंय. आता हे कारलं तुम्हाला काढून घ्यायचंय, मी हे काढून घेते. हे छान तळलं गेलंय, त्याचा कडूपणा पण सगळा म्हणजे निघून जातो, कडू अजिबात लागत नाही. हे तेल आता थोडंसं तुमचं जर जास्त राहिलेलं असेल तर तुम्ही काढून घ्या, मग मी काढून घेणार आहे. त्याच तेलामध्ये थोडीशी टाकणार आहे मी मोहरी. आपण हे जे मिक्सरला लावलेलं ते शेंगदाण्याचं हे आणि थोडंसं हलवून घ्यायचं की त्याच्यानंतर ते तळलेलं कारलं आहे ते टाकून द्यायचं. तर असं हे कारल्याची भाजी तयार झालं, हे खाण्यासाठी आता रेडी आहे. अशी आपली कारल्याची भाजी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा आणि प्लीज सबस्क्राईब पण करा. तर भेटूया नवीन पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.